नमस्कार, जय भीम सोलापूरकर. आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या राजकीय नेते आणि त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचं उदात्तीकरण याविषयी बऱ्याच प्रमाणात चर्चा सुरू आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये या कार्यकर्त्यांचं आपल्या नेत्याविषयीचं प्रेम, निष्ठा दिसून येते, त्याच पद्धतीने सोलापूरमध्येही एका रिक्षावाल्याचं प्रेम, निष्ठा ही आपल्याला दिसून येत आहे. सोलापूर शहरातील वैभव वाघे खून खटल्यामध्ये अटकेत असलेले, खुनाच्या गुन्ह्याखाली तुरुंगात असलेले माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड यांचा एकोणीस मार्च रोजी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या कार्यकर्त्याने, एका रिक्षावाल्याने आपल्या रिक्षावरती त्यांना शुभेच्छा देणारं पोस्टर छापलं होतं आणि ते पोस्टर लावून तो रिक्षा संपूर्ण परिसरामध्ये फिरवत होता. ही माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना मिळाली आणि या सदर बाजार पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी कौतुकास्पद कामगिरी करून या रिक्षावाल्याला बोलावणं पाठवून त्याला समज दिली की जे व्यक्ती खुनाच्या गुन्ह्याखाली तुरुंगामध्ये आहे सध्या, त्यांचं वाढदिवसाचं पोस्टर लावायचं नाही किंवा गुंड प्रवृत्तीच्या लोकांचं पोस्टर लावू नका, अशा पद्धतीचे समज दिल्यानंतर त्या रिक्षावाल्यांनी पोलिसांची माफी मागत पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या रिक्षावर लावलेलं माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड यांच्या वाढदिवसाचं बॅनर पोस्टर काढून घेतलं आणि त्याच पद्धतीने त्यांनी आपल्या इंस्टाग्राम, फेसबुक अकाउंटवरून एक माफीनाम्याचा व्हिडिओ प्रसारित केला. तर पाहूया आपण, ही माहिती Lokpravah मीडियाच्या हाती आलेली आहे. तो रिक्षावाला आपल्या त्या माफीनाम्यामध्ये, आपल्या त्या व्हिडिओमध्ये काय म्हणतो ते आपण ऐकूया.
गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त मी बॅनर छापले होते रिक्षा रिक्षावरचे. ते मी स्वतःहून काल रात्री रिक्षावर सगळे बॅनर काढलेले आहेत. आणि अशा भविष्यकाळामध्ये कुठल्याही गुंड प्रवृत्तीचे लोकांचे मी बॅनर बसवणार नाही असं मला आज पोलिसांनी समज दिली. समज दिल्यानंतर मी सांगितलं, त्यांना बोललो, ठीक आहे.